त्यांच्या सरकारनं मराठा समाजाच्या आंदोलकांना एक दिवसाची मुदतवाढ दिली, ही जणू फार मोठी मेहरबानीच केली म्हणायला हवं. मेहरबानीच हा शब्द किंवा उपकार हा शब्दच वापरावा लागेल. मराठी माणसं मोठ्या संख्येने मुंबईत आली आहेत, शांतपणे बसली आहेत, हे बहुतेक सरकारला पाहवत नाही. आंदोलन हा विषय बाजूला ठेवू, पण हजारोच्या संख्येनं मराठी माणसं एकवटली आहेत मुंबईत, याचा कोणाला त्रास होतोय का? काही धनिक, भाजपचे समर्थक, उद्योगपती, व्यापारी, त्यांना मदत करणारे, ह्यांना त्रास होत असेल असं दिसतंय. त्याच्यामुळे एक एक दिवसाची मुदतवाढ हे सरकार देत आहे. देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की ह्या आंदोलनाच्या चुलीवर कोणी पोळी भाजू नये. कोण भाजतंय? कोण भाजतंय कोण? आतापर्यंत अशा प्रकारच्या आंदोलनावर पोळ्या भाजण्याचं काम आपणच केलेलं आहे मिस्टर फडणवीस. माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना आपलं वक्तव्य काय होतं? काय होतं जरा आठवा. आरक्षणासंदर्भात आपण म्हणत होता या सरकारची राजकीय इच्छाशक्तीच नाही. राजकीय इच्छाशक्ती असेल तर 8 दिवसामध्ये आरक्षण मिळू शकेल. आता तुम्ही सत्तेवर आहात, तुमची राजकीय इच्छाशक्ती अरबी समुद्रामध्ये बुडाली का? तुम्ही राजकीय इच्छाशक्तीचे महामेरू आहात असं मी मानतो. आपल्याकडे प्रचंड राजकीय इच्छाशक्ती आहे, म्हटलं ना आपण महामेरू आहात राजकीय इच्छाशक्तीचे. मग त्या राजकीय इच्छाशक्तीचं काय झालं यासाठी एखादी SIT आपण नेमायला पाहिजे. की देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जी राजकीय इच्छाशक्ती होती की धनगर समाजाला, मराठा समाजाला सरकार आल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटमध्ये 8 दिवसात आरक्षण देण्यासंदर्भात जी राजकीय इच्छाशक्ती श्रीमान फडणवीस यांच्याकडे होती, ती इच्छाशक्ती कुठे हरवली, कुठे लापता झाली जगदीप धनखड यांच्याप्रमाणे? त्यासाठी ताबडतोब एका SITची घोषणा त्यांनी करायला हरकत नाही.
दोन समाजामध्ये तेढ लावून, परत आगी लावून खेळ बघण्याचं काम विरोधी पक्ष करतायत असं फडणवीस काल म्हणाले. विरोधी पक्षाला काय पडलंय आग लावण्याचं काम करणं? सरकार कोणाचं आहे? सरकार कोणाचं आहे? सत्ता कोणाची आहे गेल्या काही काळापासून? आम्ही कशाला आगी लावू? दोन समाजामध्ये आगी लावून निवडणुकामध्ये उतरण्याचं धंदे आपले आहेत. हे विधानसभेत आम्ही पाहिलं, त्याच्या आधी पाहिलं आणि आताही आपल्याला साधारण त्या दृष्टीनेच आपण महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख समाजामध्ये तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचं काम आजचे सत्ताधारी एकत्रितपणे करतायत. जे तीन पक्ष आहेत हे तिन्ही पक्ष एकत्रितपणे आपली राजकीय पोळी भाजून समाजाला वेठीस धरण्याचं काम करतायत. मुंबईमध्ये पावसामध्ये, चिखलामध्ये गैरसोयी सहन करून एक मोठा समाज या राज्यातला रस्त्यावर आहे, चिखलात आहे. त्या संदर्भात आपल्याला सहानुभूती असायला पाहिजे की ही माझी प्रजा आहे, ही माझी जनता आहे महाराष्ट्राची, पण आपल्या चेहऱ्यावरती मला कुठेही सहानुभूतीचा लवलेश दिसत नाही. टॉयलेट्स नाहीत, पाणी नाही, हॉटेल्स बंद करून ठेवलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आंदोलकांचं. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, गृह खात्याचे प्रमुख म्हणून आपली काही जबाबदारी आहे की नाही? आंदोलकांच्या मागण्याविषयी मतभेद त्यांचे असू शकतात सरकारचे, पण या आंदोलक जे आहेत त्यांच्या मागण्या आम्ही मान्य करू हे सांगणारेही तुम्हीच होतात विरोधी पक्षात असताना. जी राजकीय इच्छाशक्ती म्हणताय तेव्हा तुमचीच उसळून वर आली होती, आता कुठे दबली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे. केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे. हा विषय केंद्राच्या अखत्यारीतला जर असेल तर सरकार सुद्धा महाशय आपलंच आहे. आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांचंही दोन नेत्यांकडे वजन आहे. फडणवीस यांचं वजन नरेंद्र मोदींकडे आहे आणि शिंदे यांचं वजन हे अमित शहाकडे आहे. तर दोन्ही नेत्यांना या नेत्यांचं मन वळवण्याचं काम आणि एक वेगळा कायदा करण्याचं काम या दोन नेत्यांनी केलं पाहिजे. आम्ही पाहतोय की हा आमचा सगळा मराठी माणूस पावसात भिजतोय, चिखलात बसलाय. हे काय चित्र बरं नाही महाराष्ट्रासाठी.
पण राऊतसाहेब, फडणवीस असं म्हणतात की आरक्षणावर संविधानात बसणारे मार्ग काढावे लागतील, केवळ आश्वासन देऊन चालणार नाही.
नाही, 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 हे बरोबर आहे,
दोन समाज एकमेकांसमोर उभे राहू नये यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
पण राहिले आहेत ना. हे जे उभे राहणारे आहेत, समाजाचे नेतृत्व करणारे लोक आहेत, ते फडणवीसांचे चेले आहेत.
फडणवीस सांगतील तसंच वागतायत आणि संविधानाच्या गोष्टी फडणवीसांनी आम्हाला सांगू नये या विषयावर. राजकीय इच्छाशक्तीचा एल्गार कोणी केला होता? संविधानाच्या चौकटीत बसायला पाहिजे हे बरोबर आहे आणि संविधान बदलण्याचं काम सातत्यानं आताही बदललं ना संविधान. आमदार, खासदार, मुख्यमंत्र्यांना अटक करण्यासाठी हे तुम्ही त्यासाठी संविधान बदलू शकता. आपले जे राजकीय विरोधक आहेत, मुख्यमंत्री, मंत्री, आमदार, खासदार, त्यांना गुन्हा दाखल केल्यावर 30 दिवसामध्ये पद सोडावं, अटक करावी, यासाठी आपण संविधान बदलू शकता. बदलले ना आपण. मग महाराष्ट्रातला जो मराठा समाज आहे बहुसंख्य, तो त्यांच्या आर्थिक आणि सामाजिक मागण्यांसाठी रस्त्यावर उतरलेला आहे अनेक काळापासून. मग त्याच्यासाठी तुम्ही संविधान बदलायला हरकत काय? देवेंद्र फडणवीस, खोटं बोलू नका महाराष्ट्राशी, अजिबात खोटं बोलू नका. आता तुम्ही संविधानाच्या गोष्टी करताय, कालपर्यंत तुम्ही राजकीय इच्छाशक्तीच्या गोष्टी करत होता. मग राजकीय इच्छाशक्ती की संविधान हे अगदी ठरवा आणि तसं असेल तर उद्धव ठाकरे यांची माफी मागा, महाविकास आघाडी सरकारची माफी मागा, कारण तुम्ही त्या सरकारला राजकीय इच्छाशक्तीची आठवण करून दिली होती. ती तुमच्याकडे नाही राजकीय इच्छाशक्ती, तुम्ही शेपूट घातलेला आहे तुमचं सरकार. मी कालही म्हणालो, आजही सांगतोय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकतर सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी यावर चर्चा केली पाहिजे. जे प्रमुख विरोधी पक्ष आहेत, सगळे माजी मुख्यमंत्री आहेत, हा अहंकार बाजूला ठेवा. प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी, प्रमुख पक्षाशी चर्चा केली पाहिजे आणि त्यांच्यासह जरांगेंची भेट घेतली पाहिजे, संपूर्ण कॅबिनेटसह, आणि त्यातून काय मार्ग काढता येईल हा एकत्र बसून सामुदायिक निर्णय घेणं गरजेचं आहे.